नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पाणीपुरीच्या पुऱ्या घरच्या घरी बनवणार आहे. तर सुरुवातीला घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. मोठा रवा घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचे. एकदम घट्ट असं पीठ मळायचे. तर पीठ मळून झालेलं आहे. तर मी आता याला 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर 10 मिनटं झालेले आहेत. तर मी निम्मं पीठ याच्यातलं काढून घेतलेलं आहे. तर लाटून घ्यायचे आपल्याला चपाती. तर आपल्याला ही चपातीच्या साईजमध्येच लाटून घ्यायचे. तर मी आता छोट्याशा टोपणाने पाणीपुरीच्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. बघू शकता एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत. तर कढईमध्ये तेल टाकून गरम केलेलं आहे. तर एक एक पुरी तेलामध्ये सोडायची आपल्याला. तर अशाच पद्धतीनं सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत मी. तर सर्वच पुऱ्या मी अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. कमी गॅसवर एकदम छान अशा तळून घ्यायच्यात. तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.